नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी ठरणार आहे. ज्यांचं रेशन कार्ड आहे त्यांना रेशन कार्डचा अत्यंत जास्तीचा फायदासुद्धा होणार आहे. अधिवेशनाच्या या काळामध्ये आपल्याला नवीन नवीन अपडेट हे येत आहे, त्याचबरोबर ती योजनासुद्धा सरकार राबवत आहे आणि त्यामधली एक योजना अशी आली आहे की राशन कार्डवरती साडीसुद्धा आता वाटप सुरू होणार आहे. तर काय अपडेट आहे ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर ती नेहमी नागरिकांसाठी व नवनवीन योजना राबवत असते. त्यामधील काही योजना नागरिकांसाठी तर काही योजना शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी असतात. सरकारने आता एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. रेशन कार्ड धारकांना साडी मिळणार आहे. महिलांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत की नाही हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही योजना काही ठिकाणी सुरू देखील झाली आहे, पण या योजनेचा लाभ का महिलांना मिळाला नाही ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर योजनेसाठी लाभ घ्यायचा असेल तर ही योजना नाही आहे, तुम्हाला डायरेक्ट रेशन कार्डवर ही साडी मिळणार आहे. योजना तुमच्या ना गावात सुरू झाल्यावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर काही ठिकाणी साडी वाटपाला देखील सुरुवात झाली आहे आणि काही ठिकाणी आणखी साड्या आल्याचं असल्याचं नाही, त्यामुळे तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्या कलरचा रेशन कार्ड धारकांना मिळणार योजनेचा लाभ, ही कशी साडी कुठे मिळेल याची सर्व माहिती आपण पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे लिंक दिली आहे, त्यावरती तुम्ही जी आरसुद्धा बघू शकता. त्यावरती संपूर्ण माहिती टाकण्यात आलेली आहे आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितकं होईल तितकं नागरिकांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.